शक्तीपीठ महामार्ग शक्तीपीठ महामार्ग
रद्द झालाच पाहिजे. होत कसं नाही?
झालाच पाहिजे.
होत कसं नाही?
जमिनी आमच्या हक्काच्या, जमिनी आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या, नाही कुणाच्या बापाच्या.
एकच जिद्द.
जिल्ह्याचं साडेसातशे एकर क्षेत्र सुपीक ह्याच्यामध्ये चाललंय हं? आणि त्याच्यामध्ये आपण सगळे अल्पभूधारक आहोत आणि अल्पभूधारक शेतकऱ्याचं जे समजा थोडं थोडं क्षेत्र चाललंय, त्यामुळे आपण भूमिहीन होणार आहोत.
आज धाराशिव जिल्ह्यामध्ये जो नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासंदर्भात जी जुनी अधिसूचना निघाली होती, त्या अधिसूचनेच्या आत आम्ही दीड वर्ष झालं सर्व शेतकरी बांधव हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी आम्ही तीव्र आंदोलन आणि उपोषण मागच्या वर्षात वर्षभरात केले. आज जर पाहिलं तर राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब हे तिथं बसून सांगतात की दोन महिन्यात या महामार्गाची मोजणी करा किंवा अधिसूचना करा. अरे, जी अधिसूचना तुम्ही काढली ती पूर्ण अंधारात आहे. त्याचं जे काही स्पष्ट वक्तेपणा जो शेतकऱ्यांच्या सोबत विश्वासाने तुम्ही बसून पूर्ण करणार, हा कुठलाही निर्णय आपण शेतकऱ्यासोबत बसून घेतलेला नाही. त्यामुळे या महामार्गाची मागणीच मुळात रद्द आहे, कारण या धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठलाही मोठा उद्योग नाही. हा जिल्हा नीती आयोगाच्या मागास मागास लिस्टमध्ये तिसऱ्या क्रमांकाला असून इथं इथलं मागासले पण अजून जास्त मोठ्या प्रमाणात मागासले पण होईल, कारण इथलं सर्व उदरनिर्वाह शेतीवर आहे. त्यामुळे हा महामार्ग रद्द करावा अशी सर्व आमच्या शेतकऱ्याची जनभावना आहे.
धाराशिव जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग हा जाणार आहे आणि त्याची अधिसूचना सात मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने काढली. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील जवळजवळ साडेसातशे एकर सुपीक क्षेत्र या महामार्गामध्ये बाधित होणार आहे आणि त्या बाधित होणाऱ्या शेतकरी पूर्ण शेतकरी आम्ही दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय दिवसीय लाक्षणिक उपोषण धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि आमच्या या वेदना, आमचं म्हणणं शेतकऱ्यापर्यंत शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही मांडणार आहोत. आतापर्यंत शासनानं बऱ्याच वेळेस सांगितलं की फक्त सोलापूर सांग कोल्हापूर सांगली सोडलं तर इतर जिल्ह्यातून विरोध नाही, परंतु हा विरोध आम्ही दोन हजार चोवीस पासून सुरुवातीपासूनच अधिसूचना निघाल्यापासून आम्ही विरोध केलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलेले आहेत, तुळजापूर येथे साखळी उपोषण केलेलं आहे सर्व बाधित शेतकऱ्यामार्फत. तसेच भूसंपादन अधिकारी, जिल्हाधिकारी, कलेक्टर, आमदार, खासदार, पालकमंत्री या सगळ्यांना हा महामार्ग रद्द व्हावा, ही महामार्ग व्हावा अशी गरज नसलेला महामार्ग आम्हाला नको आहे. आणि या धाराशिव जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना, हजारो शेतकऱ्यांना तुम्ही भूमिहीन करू नका, कारण यांच्या मुलाबाळांचा उपजीविकेचा प्रश्न आहे, या शेतकऱ्यांचा उपजीविकेचा प्रश्न आहे. आणि यामध्ये आवर्जून सांगावं वाटतं की सगळ्यात जास्त सुपीक शेती असा ग्रीनफील्ड झोन या नावाखाली हे क्षेत्र जात आहे. आणि आमच्या ह्या भावना मांडण्यासाठी आम्ही दोन हजार चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा ते तीन या प- अ, दहा ते तीन या वेळेमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकोणीस गावातील सर्व बाधित शेतकरी येऊन येथं आम्ही आंदोलन करत आहोत आणि या आंदोलनाची दखल शासनानं घ्यावी, कारण यात भाव शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. आम्हाला कुठल्याही या जिल्ह्यातील आमदारानं, खासदारानं, जनतेनं या महामार्गाची मागणी केलेली नाही, तरी सुद्धा आमचा हा सुपीक क्षेत्र, आमची माती काळी आई अशी सुपीक अ, क्षेत्र घालून आम्हाला भूमिहीन करणार आहेत, याचा आम्हाला तीव्र विरोध आहे. आणि शासनानं हा महामार्ग रद्द करा, स- शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा आणि आमची शेती वाचावी, आमच्या लेकराबाळांचा, आमच्या उपजीविकेचा विचार करावा, एवढ्या मागणीसाठी आम्ही एकत्र येत आहोत.